23-24 आणि 24-25च्या शेवटच्या वर्गाची पटसंख्या पाहून अनुदान देण्यासंदर्भात किंवा नव्याने शाळा अनुदानावर आणण्यासंदर्भात माननीय भुसे साहेबांकडे आज एक सगळ्यांनी मिळून पत्र दिलं. त्यांनी 15 दिवसात मिटिंग लावतो म्हणून सांगितलं. त्याही पलीकडे समीर सावंत उपसचिव यांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की मिटिंगची पण गरज नाही, कारण 23-24 आणि 24-25ला विद्यार्थी संख्या असेल तर संच मान्यताप्रमाणे अनुदान दिलं पाहिजे. या संदर्भात सखोल चर्चा केली. 16 तारखेला बुलढाण्याला मी दौऱ्यावर जातो आहे, तेव्हा आकाश राठोड, वायदंडे या लोकांना बोलावलं आहे. मला 100% खात्री आहे की जेव्हा मंत्री महोदयांसोबत बैठक होईल तेव्हा या बाबतीतला तोडगा नक्की निघेल. 22-23ची विद्यार्थी संख्या नाही म्हणून जे अनुदानाच्या टप्प्यापासून किंवा अनुदानापासून कोणीही वंचित राहणार नाही या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद.